आपण पहिल्या भागात गुमतारा किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आत शिरून जुन्या टाक्यांपर्यंतचा थरारक प्रवास केला होता. साधारण 3 तासांचा कठीण ट्रेक पार करताना अचानक हवामानाने आपला रंग बदलला होता. गडावरचा वातावरण शांततेतून थेट वादळी वाऱ्यांमध्ये बदलल होत. या सर्वांना मात करून आपण इथंपर्यंत पोहोचलो होतो. इथून पुढे आपल्याला गडाचा टॉप पॉइंट गाठायचा होता.
लगेच इकडे भवानी मातेचं दर्शन झालेलं आहे आपल्याला. हे बघा, आता फक्त एक चांगला शेड बनवलेला आहे, चांगलं काम केलेलं आहे, बट मंदिर तसं भग्न अवस्थेमध्ये आहे पूर्ण.
वरती भवानी मातेचं दर्शन झालं, त्या क्षणी थकवा नाहीसा झाला आणि पुढच्या प्रवासासाठी नवीन मनोबल आणि ऊर्जा तिच्या चरणी मागितली.
तर भवानी मातेच्या मंदिरापासून थोडंसं वरती आलो, लगेच आपल्याला पाण्याच्या टाक्याचं दर्शन झालेलं आहे. पण सध्या तुम्ही बघता ह्याच्यामध्ये पाणी तर काहीच नाही, केळींचे झाडं वाढलेले आहेत.
काही वेळातच आपण गडाच्या सर्वोच्च बिंदूपर्यंत पोहोचलो. वरती पाहायला काही ठळक अवशेष नाहीत, कदाचित ऐतिहासिक वस्तू दडलेल्या असतील, पण सर्वत्र पसरलेल्या दाट झाडीत त्यांना शोधणं फार कठीण वाटत होतं. तरीही तिथलं शांत वातावरण आणि उंचीवरून मिळालेला अनुभव अनमोल होता.
फायनली आपण पोचलो आहोत गुमतारा किल्ल्याच्या सर्वोच्च भागावरती. आणि इथे बघा, सह्याद्री प्रतिष्ठान भिवंडी यांच्यातर्फे चांगलं काम झालेलं आहे इथे. भगवाध्वज फडकण्यासाठी त्याला आधारस्तंभ. वा, क्या बात आहे. सॅल्यूट सह्याद्री प्रतिष्ठान. आणि हा पूर्ण बुरुज आहे गुमतारा किल्ल्याचा, हा पूर्ण बुरुज आहे. पूर्वीच्या काळी इथून टेहाळणी होत असे. अशा प्रकारे मंडळी पण थकलेली आहे, सर्वजण थकलेले आहेत. हा तुम्ही बघता रस्ता, हा इथूनच मी असा आला होता. असं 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 हा इथून टर्न मारला आणि then घुसला डोंगरामधून.
गुमतारा किल्ल्यावरून टकमक, अशेरीगड, तुंगारेश्वर जंगल आणि भिवंडी परिसराचं नजरेत भरून येणारं दृश्य पाहायला मिळतं. किल्ला लढवय्या नसून मुख्यतः देखरेखीच्या उद्देशाने वापरात आणलेला वाटतो. गुमतारा कधी बांधला गेला याचा ठोस उल्लेख सापडत नाही, पण पहिला ऐतिहासिक संदर्भ छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर नाशिकच्या सुभेदाराने हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला होता. नंतर तो किल्ला सुटून दिला गेला असावा. आणखी एक उल्लेख वसई मोहिमेत सापडतो. गंगाजी नाईक यांच्या सैन्याने वसईला जाताना माहुलीच्या जंगलात तळ ठोकला, त्यावेळी गुमताराचाही उल्लेख होतो.
किल्ल्याच्या माथ्यावर बराच वेळ घालवला. मी खास कॅम्पिंग स्टोव्ह आणला होता. त्यावर गरमागरम मॅगी आणि चहा तयार केला. थकलेल्या ट्रेकर्ससाठी एकदम परफेक्ट ट्रीट. सर्वजण मस्त निसर्गाचा आनंद घेत होते. गरमागरम मॅगी खाऊन चेहरे खुलले होते. गप्पा, हसी आणि मस्ती सुरू होती. त्यातच भन्नाट फोटोशूटही झाले.
खूप टाइम लावण्यासाठी. नवीन नवीन मंडळी येतात.
Hello. He is Mr. Mhatre, very dedicated person, and I admire his efforts. He has offered us very nice tea and Maggie to all of our friends.
Okay, thank you sir. तुम्ही माझी चांगली प्रशंसा केलेली आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
You also join?
अजून आणि ह्या त्यांच्या वाईफ आहेत.
आणि दो शब्द बोलिए जरा.
संध्या अस्थाना और मुझे बहुत ही अच्छा लगा यहाँ पे आके।
बोलो ना कुछ तो.
थोड़ा टफ था लेकिन बहुत अच्छा था।
तरी आपली सह्याद्री आहे मित्रांनो. इथे जर नवीन माणसं येणार त्यांना मनसोक्त आनंद होणार. तुम्ही जे घरचे टेन्शन असणार, काहीही प्रॉब्लेम्स असणार, ते तुम्ही इथे विसरणार 100%.
आता मात्र परतीचा प्रवास सुरू झाला आहे. पण थांबा, ही काही साधी परतफेड नाही. पुढे काय होणार याची कल्पनाही नाही. एकदम अफलातून अनुभव येणारा होता.
तर अशा प्रकारे आपला चालू झालेला आहे परतीचा प्रवास. खूपच खूपच थरारक होणार आहे हा प्रवास, कारण की याचं मेन आकर्षण म्हणजे पायवाटा चिकट झालेला आहे. पाऊस पडून गेलेला होता, त्याच्यामुळे हा पायवाटा चिकट झालेला आहे. तर ह्या पायवाटांना आपल्याला मात करून पुढे पुढे खाली जायचं आहे. बघा, मी आता स्लिप झाला होता. बघा, बघितलं तुम्ही कसं एकदम मॅन वर्सेस वाईल्डची फिलिंग येते. सो व्यवस्थित ग्रीप बनव आणि जावा. हे बघा, नाहीतर तुम्ही असं पडणार, नाहीतर तुम्ही असं पडणार.
गडावर नुकताच हलका पाऊस झाला होता. पायवाट पूर्ण भिजली होती आणि घसरडी सुद्धा. चालत असताना अचानक माझा पाय घसरला.
कसं वाटतंय? अरे भाई, हे तर जोश बराच आहे.
पायवाट चिकट व घसरड्या झाल्यामुळे मार्गक्रमण करताना अत्यंत अवघड आणि आव्हानात्मक स्थिती निर्माण झाली होती. या किचकट भूभागातून वाट काढत पुढे जाणे हे शारीरिक क्षमतेसोबत मानसिक स्थैर्याचीही परीक्षा होती.
परतीचा प्रवास खूपच चित्तथरारक होत आहे, कारण की सर्व दगड आता इथे स्लिप झालेले आहेत, त्याच्यामुळे जाताना पाय घसरण्याची शक्यता इथे नाकारता येत नाही.
दगडांवर आपण स्लिप होतो रे.
म्हणजे 2-3 जण तर पडलेच, मी पण पडलेला आहे.
आमच्या ग्रुपमध्ये वयस्कर मंडळी जास्त होती. पायवाटा गचचिकट व घसरड्या झाल्यामुळे प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक टाकावं लागत होतं. उतरताना त्यांना वेळ लागतोय, पण धाडस मात्र कमी नव्हतं. प्रत्येक वळणावर थरार वाढत होता. खाली दरी, वरून पाऊस आणि मधोमध गच्च चिखल. तो क्षण असा होता जणू सह्याद्री आम्हाला परीक्षाच घेत होता.
या एवढ्या अरे
गुमतारा किल्ल्याचा अर्धा टप्पा सर झालेला आहे आपला, पण आता पावसाने आगमन केलेलं आहे, तर वातावरणात अचानक बदल झालेला आहे.
अर्धा धरा. वा.
अजून बराच प्रवास बाकी होता आणि अचानक पावसाने धूम ठोकली आणि आता निसर्गाची खरी परीक्षा सुरू झाली होती. वाऱ्याचा वेग वाढत होता, ढगांनी आकाश झाकलं होतं. प्रत्येक वळणावर काहीतरी अनपेक्षित घडत होतं. समोर काय येईल हे माहीत नव्हतं. हा प्रवास केवळ ट्रेक नव्हता, तो होता थरार, जिद्द आणि धैर्याचा संघर्ष. पावसाचा लपंडाव सुरूच होता. कधी हलकासा शिडकाव तर कधी जोरदार सरी. वाऱ्याचा जोरही कमी नव्हता. अशा हवामानात आमच्या ग्रुपमध्ये वयस्कर मंडळी असल्याने गड उतरताना वेळ खूपच लागला. प्रत्येक पायरी जपून उतरावी लागत होती. हवामान रोमांचक होतं, पण थोडं थकवणारही, तरी सगळे जिद्दीने पुढे चालले होते.
तर आपण गड उतारा साधारण 3:30 वाजता चढायला गेला होता, तर आत्ताचे वाजलेत 6. एकदम आम्ही सावकाश सावकाश जात आहोत, कारण की आमच्याकडे जी मंडळी आहे 50 क्रॉस आहे सर्वजण, त्याच्यामुळे सर्वांचा विचार करून आम्ही सावकाश सावकाश उतरत आहोत.
दुपारी 3:30च्या सुमारास गड उतरायला सुरुवात केली होती, पण वाटेतील घसरट पायवाटा, पावसाची लपंडाव आणि वयस्कर मंडळींमुळे वेळ निघून गेला. आता संध्याकाळचे 6 वाजून गेले होते आणि खरी परीक्षा सुरू झाली होती. समोर होता जंगली टप्पा, मागे येणारा अंधार. आता चालायला वेळ नव्हता, पावलं टाकायची होती ठाम, कारण अंधाराच्या आधी गड उतरायचा होता. हेच आमचं आता मिशन बनलं होतं.
बघा, अंधाराची वेळ आहे आणि आता इथे 2-3 वाटा आहेत आणि आमची बरीचशी मंडळी गेलेली आहे पुढे आणि काही मंडळी राहिलेली आहे ती मागे. सो आम्ही असे बघा, या इथे असा एक पिनॅकल बनवला आणि अशी लाईन मारली, जेणेकरून जी मंडळी येणार आहे आमची मागची मंडळी, त्यांना समजेल की हा डायरेक्शन आहे. ओके, सो let's go. तुम्ही पण कधी पण जंगलामध्ये भटकत असाल तर अशा पद्धतीचे तुम्ही निशाणी बनवा, पिनॅकल्स बनवा आणि ॲरो मार्क करा, जेणेकरून तुमच्या मागच्या मंडळीला कळेल की तुम्ही कुठे गेलात ते. ओके.
आमचा ग्रुप आता तुकड्यांमध्ये विखुरला होता. काही जण पुढे झपाट्याने गेले होते. आम्ही मधल्या टप्प्यात होतो. आमच्या मागे 4 मंडळी अजूनही हळूहळू येत होती. अंधार झपाट्याने वाढत होता आणि जंगलात मच्छरांची लाट उठली होती. सायंकाळच्या या वेळेत एकच गोष्ट ठाम होती, आता इथून लवकरात लवकर बाहेर निघणं गरजेचं होतं. पावलं वेगानं टाकत आम्ही वाट शोधत होतो. काळोख, मच्छर आणि जंगल तिघांचं टेन्शन वाढत होतं.
रस्ता आहे तो खूप जास्त चिकट झाल्यामुळे आपण एकदम सावकाश जात आहोत आणि आपल्याकडे जी मंडळी आहे ती अबोव 50+ आहे. सो आपण आरामात आरामात जात आहोत हा ट्रेक. आणि आता जंगलाचा टप्पा सर करताना आपल्याला थोडासा स्पीड वाढवायला लागेल. तर 7 वाजून गेलेले आहेत आणि ऑलमोस्ट अर्धा ग्रुप आमचा खाली उतरलेला आहे. फक्त 4 मंडळी तिकडे अडकलेले आहेत. मी पण ऑलमोस्ट उतरलेला आहे. बघतो त्यांना हाक मारून. हां, आवाज येतो, आवाज येतो, म्हणजे इथेच कुठे आहात ते. तर अशा प्रकारे सह्याद्रीतली खूण आहे की तुमची मंडळी जेव्हा मागे पडत असाल तर त्यांना तुम्ही बिंदास आवाज द्या. आवाज कसा असेल? हां, तर त्यांचा रिप्लाय येतोय. सो म्हणजे आपली मंडळी सुखरूप आहात. आले ना? Let's go.
आता अंधार गडप झाला होता. गड उतरलेले सर्वजण खाली पोहोचले होते. फक्त आमच्या मागे येणाऱ्या 4 मंडळींची वाट पाहायची होती. वाटाडाही कुठे दिसत नव्हता. तो कुठे गेला काहीच माहिती नव्हती. मी एकटाच त्या जंगलात थांबलो होतो. माझ्याकडे टॉर्च पण नव्हता आणि जबाबदारी होती त्या 4 जीवांची.
दोन मंडळी व्यवस्थित इथपर्यंत आली. निशाणी आपली कशी होती?
ह्या पद्धतीने तुम्हाला हाक मारायची आहे, तर समोर त्यांना समजेल की तुम्ही कुठे आहे, डायरेक्शन, आवाजची डायरेक्शन ते समजून येणार तुमच्यासोबत.
ए हो.
बघा, आले, सुखरूप आले. सो चला, ह्यांना घेऊन आता दोन मंडळी अजून अडकले आहेत. खेत आहे ना पुढे.
अंधार दाटलेला, जंगलात शांतता, पण मच्छरांचा हैदोस आणि वेळही निघून चाललेली. त्या क्षणी निर्णय घ्यावा लागला. या दोघांना घेऊन मी पुढे जायचं ठरवलं, कारण इथे थांबून काही होणार नव्हतं. बाहेर जाऊनच गावाकडून मदत आणणं गरजेचं होतं. साधारण 8:30 वाजले असते, पण मनात एकच समाधान, मी सुखरूप गावात पोहोचलो होतो. गावात पोहोचताच आमच्या मंडळींना सगळं सांगितलं. भूषण दादा आणि अजून एक जण अजून मागे अडकले होते, पण मनात टेन्शन नव्हतं, कारण भूषण दादा सोबत होते.
काही वेळाने.
धडधडत्या मनात आशेचा किरण उमटल. आमच्या पाठोपाठ भूषण दादाही गावात पोहोचला. ते पाहताच सगळ्यांनी एक दीर्घ सुटकेचा निश्वास टाकला. अशा प्रकारे गुमतारा किल्ल्याचा हा कधीही न विसरता येणारा प्रवास संपला. धाडस, संकट आणि सोबत असलेली साथ कायम लक्षात राहणारी.